अतिशय वेगाने वाढणारे, आपली ताकद आणि लवचिकतेमुळे विशिष्ट असणारे बांबूसा किंवा बांबू गवत पर्यावरणपूरक देखील आहे. हवेतील कार्बन डायऑक्साईड कमी करण्याच्या क्षमतेमुळे तसेच कमी जागेत जास्त उत्पन्न देणारे म्हणून शेतकऱ्यांच्या तसेच पर्यावरणाच्या दृष्टीने अनन्यसाधारण महत्त्व असणारे हे एक पीक आहे. पृथ्वीच्या पाठीवर निरनिराळ्या हवामानांशी व पर्यावरणाशी जुळवून घेऊन वाढणाऱ्या बांबूच्या जवळपास चौदाशे जाती आहेत. बांबूंच्या वाढीसाठी किमान तीन ते चार वर्ष इतका कालावधी लागतो. त्यानंतर दरवर्षी उत्पन्न मिळते. तोडणी झाल्यानंतर आठवड्याभरात लगेच बांबूची वाढ सुरू होते. बांबूच्या काही जातींची वाढ दिवसाला दोन ते तीन फुटांपर्यंत होऊ शकते. बांबूंचा वापर फर्निचर, घरे यापुरता मर्यादित न राहता आता हँडक्राफ्ट म्हणजेच हस्तकला, सजावटीच्या वस्तू, बांधकामाचे साहित्य, मासेमारीचे साहित्य अशा विविध रूपाने बांबूचा वापर आज केला जात आहे. त्यामुळेच बांबूचा समुचित विकास करणे, बांबूच्या क्षमतेचा शेतकऱ्यांच्या आर्थिक व सामाजिक उन्नतीसाठी पुरेपूर वापर करणे या हेतूतून महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत म्हणजेच मनरेगा अंतर्गत बांबू लागवडीसाठी अनुदानपर योजना शासनामार्फत राबवण्यात येत आहे, ज्यामध्ये माननीय श्रीमती याशनी नागराजन मुख्य कार्यकारी अधिकारी, माननीय श्री विश्वास सिंग अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, माननीय श्रीमती अर्चना वाघमळे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत जिल्हा परिषद सातारा यांच्या मार्गदर्शनाखाली खंडाळा पंचायत समिती अंतर्गत गावांमधील शेतकऱ्यांना पंचायत समिती स्तरावरील यंत्रणेमार्फत बांबू या पिकाचे महत्त्व समजावून देण्यात आले व त्यांना बांबू लागवड करण्यासाठी प्रोत्साहित केले. त्याचेच फलित म्हणजे आठशे हेक्टरहून अधिक क्षेत्रावर बांबू या पिकाची लागवड करण्यात येणार आहे. माननीय श्री अनिल वाघमारे गट विकास अधिकारी पंचायत समिती खंडाळा यांच्या नियोजनबद्ध कार्यपद्धती व नियमित पाठपुराव्यामुळे खंडाळा तालुक्यातील कन्हेरी या एकट्या गावात शंभरहून अधिक हेक्टर क्षेत्रावर बांबू या पिकाची लागवड करण्यात येत आहे, ज्यामुळे नजीकच्या काळामध्ये सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुका हा बांबू लागवडीत तसेच उत्पादनात एक अग्रेसर तालुका म्हणून नावलौकिक नक्कीच प्राप्त करेल. बांबूपासून दोन हजार पेक्षा जास्त विविध प्रकारच्या सुबक हस्तकला व कलावस्तू तयार करता येतात. उमेद अंतर्गत महिला बचत गटांना बांबू हस्तकला याचे कौशल्य विकास प्रशिक्षण, क्षमता बांधणी करून निरंतर कच्चा माल पुरवठा करून बाजारपेठ, ऑनलाईन किंवा बांबू शॉप या माध्यमातून उपलब्ध करून दिल्यास घरोघरी स्वयंरोजगाराची निर्मिती करता येईल व महिला सबलीकरण आणि सक्षमीकरण साध्य करता येईल. धन्यवाद.
निवेदन डॉक्टर दर्शन नितीन काकडे, पशुधन विकास अधिकारी, पंचायत समिती खंडाळा.